नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल Mazi sheti वर. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं, हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की आता नवीन वर्षात अखेर देशांतर्गत बाजारामध्ये काय मिळणार सोयाबीनचा बाजार भाव? सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर नवीन वर्षात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय मिळणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजार भाव? हा तुमच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल. हा माझ्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल. आज भारतवर्षातील सामान्य कास्तकार बांधव या ठिकाणी विचारायला लागलाय की अखेर नवीन वर्षात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनला काय मिळणार या ठिकाणी बाजार भाव? या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं जर आपल्याला जाणून घ्यायचं असेल या ठिकाणी अचूक उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी आता व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की आता नवीन वर्षात अखेर देशांतर्गत बाजारामध्ये काय मिळणार या ठिकाणी सोयाबीनला बाजार भाव? सध्याच्या कंडिशनचा हा जो सर्वात महत्त्वाचा सवाल आहे, तर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये काय आहे सोयाबीनची बाजार भाव पातळी?
सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये काय आहे सोयाबीनची मागणी पुरवठ्याची स्थिती आणि या सर्वांचा भविष्यात नवीन वर्षात सोयाबीनच्या भावावरती कशा पद्धतीनं परिणाम होणार आणि या परिणामामुळे अखेर नवीन वर्षात जो सोयाबीनचा भाव आहे तो कसा राहणार, नवीन वर्षात सोयाबीनला काय भाव मिळणार या प्रश्नाचं जाणून घेऊयात आता सविस्तर उत्तर. तर बघा मित्रांनो, सर्वात प्रथम आंतरराष्ट्रीय सोयाबीन बाजार भाव पातळी. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला जो सोयाबीनचा भाव आहे तो $10 प्रतिबुशेलच्या आसपास आहे आणि हा भाव सातत्यानं $10 प्रतिबुशेलच्या खालीच दिसतोय. जर इथून आपण जर पुढचा विचार केला की ज्याच्यामध्ये 31 डिसेंबरचा विचार महत्त्वाचा आहे, तर 31 डिसेंबरचा जो शेवटचा आठवडा आहे तेव्हा आंतरराष्ट्रीय सोयाबीन बाजारभाव ख्रिसमसच्या सुट्ट्यांमुळे बंद असतात. म्हणजे आता इथून 31 डिसेंबरपर्यंत म्हणजे 2024 वर्ष संपेपर्यंत सोयाबीनच्या भावात खास तेजी संभवत नाही आणि सोयाबीनचा भाव $10 प्रतिबुशेलच्या आसपास राहण्याची आहे शक्यता. परंतु नवीन वर्षात 15 जानेवारीपर्यंत आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचा भाव दबावात राहील, परंतु 15 जानेवारी नंतर मात्र आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनच्या भावात सुधारणा व्हायला सुरुवात होईल आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये जो सोयाबीनचा भाव आहे तो सोयाबीनचा बाजारभाव हा 15 जानेवारी नंतर सुरुवातीला $10.50 प्रति बुशेल्स आणि फेब्रुवारी अथवा मार्चमध्ये $11 प्रति बुशेल्सपर्यंत पोहोचला तर आश्चर्य वाटायला नको. याच्यामुळे देशातील सोयाबीनची भाव पातळी सुद्धा आपल्याला नवीन वर्षात सुधारताना दिसू शकते आणि नवीन वर्षात याच्यामुळे 15 जानेवारीनंतर सोयाबीनच्या भावात थोडी सुधारणा होऊन सोयाबीनचा जो बाजारभाव आहे तो नवीन वर्षात पहिल्या 90 दिवसात म्हणजे 31 मार्चपर्यंत 4,500 पार गेला तर आश्चर्य वाटायला नको. पण याच्यापेक्षा जास्त तेजी येण्याची काही सध्या शक्यता दिसत नाही. आणि कुणी म्हटलं की नवीन वर्षात पहिल्या 90 दिवसात सोयाबीनचा भाव 5,000 होईल याची कुठेही शक्यता दिसत नाही. विक्रीचा विचार करत असाल तर एवढंच सांगू इच्छितो की सोयाबीनचं भविष्य काही जास्त उज्ज्वल नाही, म्हणून तुम्हाला सध्याच्या भावात पैशाची खूप अपेक्षा असेल तर सध्या सोयाबीन विक्री करणं हा तुमच्यासाठी फायदेशीर निर्णय ठरू शकतो. कारण पुढच्या एक महिन्यात तर तेजीच येणार नाही, जशाच तसे भाव राहतील. तिथून त्याच्यानंतरच्या एका महिन्यात 100-200 तेजी येईल, तर 100 रुपयाची तेजी तुमच्यासाठी खूप मोठी नसेल तर आज सोयाबीन विकणं तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकते. फक्त एवढं विचार करून निर्णय घ्या.
भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनचा भाव हा कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल माझी शेती. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.